बीडमध्ये बंजारा समाजाचा मोठा मोर्चा, आंदोलक रस्त्यावर, ST प्रवर्गातील मागणीला खासदारांसह 6 आमदारांचा पाठिंबा. छत्रपती संभाजीनगर. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ देत मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतल्याने बहुतांश मराठा बांधवांना ओबीसीमधून आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमध्ये मिळालेल्या नोंदीनंतर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा GR काढला, त्याप्रमाणे गॅझेटियर नोंदीचा संदर्भ घेऊन बंजारा समाजाने सुद्धा ST प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी ताकद दाखवायला सुरुवात केलेली आहे. राज्यभरातून बंजारा समाज एकवटत ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत आहे. त्यातच आज बीडमध्ये बंजारा समाज मोठ्या ताकदीनं रस्त्यावर उतरलेला असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोठा मोर्चा काढण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. बीडसह जालन्यातही आज बंजारा समाजाने ST प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा काढला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीसाठी एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले नेते बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरल्याचं दिसून आले. बंजारा समाजाच्या आजच्या मोर्चाकडे राजकीय नेत्यांनी पाठ फिरवली आहे, मात्र बंजारा समाज मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाला आहे. राज्यातील मराठा आरक्षणाचं आंदोलनाचे केंद्रस्थान म्हणजे बीड. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना सर्वाधिक पाठिंबा मिळालेला जिल्हा म्हणजे बीड. आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी नेते ओबीसी जनता, मराठा नेते मराठा जनता येथे एकमेकांविरोधात उभं राहिलेला जिल्हा बीड. या जिल्ह्यात बंजारा समाजाच्या ST प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्ह्यात सर्वच नेते एकवटलेले पाहायला मिळत आहेत.
समस्त महाराष्ट्र बांधवांना माझा नमस्कार. आज जे मोर्चा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलो आहे, सर्वजण जमलो आहे, याचं मुख्य कारण म्हणजे की बंजारा समाजावर अनेक वर्षापासून अत्याचार होत आहे. याचं मला इथं दुर्दैवाने सांगावंसं वाटते की अनेक राज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. आज मुख्य विषय म्हणजे जेव्हा आज बंजारा समाज ST आरक्षणासाठी आज एकत्र येत आहे, तर आम्हाला काही लोक आज या ठिकाणी विरोध करत आहे. तर मी त्या तमाम लोकांना सांगू इच्छिते की आम्ही कुठलीही गैरमागणी करत नाही आहे, आम्ही घटनात्मक मागणी करत आहे. कलम 342 नुसार राष्ट्रपतींनी ठरवलेला ऑर्डर आणि भारत शिफारशीचा लोकरू समिती 1965 नुसार आमची जी मागणी आहे, ज्या निकष आदिवासीमध्ये येतात ते संपूर्ण बंजारा समाज तो निकष पूर्ण करते. तर माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आमची मागणी पूर्ण करा आणि आम्हाला न्याय द्या. धन्यवाद.
कशामुळे काढलाय सर, तुम्हाला माहित आहे चांगलं की आम्ही इथं ST आरक्षणातून आरक्षण घेण्यासाठी इथं आहे. ऑलरेडी आम्ही तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये रिझर्वेशनमध्ये आहेत. गेल्या वर्षी मी स्वतः पोलीस भरती दिलेली आहे मुंबईला. माझ्यापेक्षा ST कॅटेगरीवाली मुलगी माझ्यापेक्षा 10 मार्कानं कमी आहे, ती आज मुंबई पोलीस आहे, मी बीडमध्ये आहे. मग हा अन्याय कशाला? म्हणजे 10 मार्क एक सेकंदानं आमचं 1 मार्क कमी होतोय. 5 वर्ष ऊस तोडलाय मी, 5 वर्ष. माझ्या आई वडिलांचं वय जर सांगायचं ठरलं 70 वर्षाचे माझे वडील आहेत. आज कर्नाटकाला ऊस तोडायला जाते. कारखाना सांगते सदाशिव कारखान्याला माझे वडील ऊस तोडते. कशामुळं का माझा भाऊ इथं 6 वर्षानं पोलीस भरती करतोय, तो आज पोलीस नाहीये. कशामुळं?
तू आज 6 वर्ष झालं तू पोलीस भरती करताय. गेल्या वर्षी 1 मार्कानं वेटिंगला आहे, एक मार्कानं वेटिंगला आहे.
तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात, भावनिक होतेस, काय सांगणार तुझे?
सांग ना काय आहे म्हणजे एक मार्कानं जर आम्हाला कमी पडलं ना तर 1000 मुलांच्या मागं आम्ही पडतो. कारण हेच आहे, आता 15,500 पोलीस भरती येते मुलांसाठी, त्याच आम्हाला पाहिजे. गेल्या वर्षी 10 मार्कांनी माझ्या ST category मधली मुलगी 10 मार्कांनी माझ्यापेक्षा कमी आहे तिला, ती आज मुंबई पोलीस आहे. मी 10 मार्क प्लस असून मी इथे आहे तुमच्या समोर. सरकारनं हेच मागणी आहे की आम्हाला ST आरक्षणातून पाहिजे. आम्ही काही कोणाची भीक नाही मागत, आम्ही आमचा हक्क मागतोय.
Bureau report, SBN Marathi, Beed.